बघा मुलांनो, आपण L C F आणि L C M शिकत आहोत आणि L C M H C F शिकण्याचा हा आपला दुसरं लेक्चर आहे. आपण जे नियम दिले होते त्या नियमानुसार आपण पहिल्यांदा गणित शिकणार आहोत. आता या नियमाचं गणित आपल्याला झालेलं होतं मागच्या लेक्चरमध्ये. आता हे नियमाकडे लक्ष द्या. बघा, युनिट स्थानावर काय आहे? झिरो आणि फाय आहे. इथे झिरो आणि फाय दिलेला आहे, म्हणजे या संख्येला कशाने भाग जाणार आहे? पूर्ण फायने जाणार आहे. आता इथेही झिरो दिलेला आहे, पण इथे झिरो आहे, इथे झिरो आहे का? नाही आहे. म्हणजे फाय या नियमानुसार बसतच नाही. म्हणजे आपण नियम काय आहे आपला की दोन्ही अंकांना एकाच अंकाने भाग जाईल अशी संख्या आपल्याला शोधायची किंवा असा अंक आपल्याला शोधायची आहे, शोधायचा आहे. तर मग आता इथे झिरो आहे, इथे फाय आहे, म्हणजे या संख्येला आपल्याला पाचने भाग जाणार आहे, म्हणून आपल्याला काय घ्यायचं आहे? पाचच घ्यायचं आहे. ठीक आहे, दोन घेऊन आपल्याला चालणार नाही, कारण सेव्हन्टी फायला टूने भाग जाणार नाही, फिफ्टीला जाईल परंतु सेव्हन्टी फायला जाऊ शकत नाही, म्हणून तो आपण घेऊ शकत नाही, कारण आपल्याला दोन्ही संख्यांना एकच अंकाने भाग जाईल अशी संख्या शोधायची असते. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे की झिरो नियमानुसार झिरो आणि फाय असेल तर फायने पूर्ण भाग जाईल, तर आपण काय घेणार आहोत? फायच घेणार आहोत. आता फायने फिफ्टीला डिवाइड जर केलं तर आपल्याला येतील टेन, कारण फाय वन जा फाय आणि झिरो जर डिवाइड केलं झिरो, म्हणजे फाय टेन जा फिफ्टी. त्यानंतर सेव्हन्टी फायला कसं डिवाइड करणार आहे आपण, कारण फायच्या पाड्यावर सेव्हन्टी फाय नाहीच आहे, मग अशा पद्धतीने करा. ठीक आहे, डायरेक्टली जर गणित येत नसेल, कॅन्सलेशन जमत नसेल तर अशा पद्धतीने डिवाइड आपण करू शकतो. ठीक आहे, सुरुवातीला अशा पद्धतीने केलं तरी चालेल, कारण जोपर्यंत आपण याच्यामध्ये परफेक्ट होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने सोडवा. ठीक आहे, ते पण रफ पेजवर सोडवा. त्यानंतर बघा, फायच्या पाड्यामध्ये सेवन नाही आहे, फाय वन जा फाय, आपण कमी संख्या घेतो, फायच्या फायमधून सॉरी सेवनमधून फाय मायनस केले आपण, टू राहिले, वरून खाली आलेला फाय. आता फायच्या पाड्यामध्ये ट्वेंटी फाय आहेत, कधी आहे? फाय फाय जा ट्वेंटी फाय, खाली झिरो आला म्हणजे आपलं पूर्ण डिवायडेशन झालेलं आहे. आता जे उत्तर जे आलंय तुमचं वरती ते काय करायचं आपल्याला सरळ सरळ इथे लिहून टाकायचं आहे. ठीक आहे, नीट अशा पद्धतीने डिवाइड करायचं, जे वरती उत्तर येईल ते इथे लिहून टाकायचं. आता बघा, खाली आले आहेत आपल्याकडे दहा आणि पंधरा. आता या संख्येला कशाने भाग जाईल? याला दोन्ही भाग जाईल, पण याला दोन्ही भाग जाईल का? नाही जाणार. म्हणजे या दोघांनाही कशाने भाग देऊ शकतो आपण? झिरो आणि फाय, झिरो आणि फायला म्हणजे कशाने भाग करणार आहोत? फायने देणार आहोत. मग इथे फाय लिहून घेतले, फायच्या पाड्यामध्ये टेन आहे, फाय टू जा टेन आणि फाय थ्री जा फिफ्टीन.
आता बघा, टूने आणि टू आणि थ्रीला कशाने डिवायडेशन होईल आपलं, तर टू आणि थ्रीला कशानेच डिवायडेशन होत नाही, कारण ही इव्हन नंबर आहे आणि हा ऑड नंबर दिलेला आहे. मग एच सी एफ म्हणजे काय, जिथपर्यंत सारखा भाग गेला त्या दोघांचा किंवा ज्या संख्या आपल्या जितक्या आपण संख्या आपल्याला भेटल्या आहेत त्या संख्येचा गुणाकार. मग आता दोनच संख्या आपल्याला भेटल्या आहेत ते आपण इथे लिहून घेऊयात आणि दोघांमध्ये मल्टिप्लायचं चिन्ह वापरायचं आहे. आता फाय फाय आहे ट्वेंटी फाय, म्हणजे आपला एच सी एफ काय आलेला आहे ट्वेंटी फाय. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला Lcm काढायचा आहे आणि Lcm चा नियम आहे की खाली एक भेटत आपल्याला मल्टिप्लाय करायचं असतं. तर आता इथे दोघांनाही कोणत्या संख्येने भाग जात नाहीये, म्हणजे आपण काय करणार, त्या संख्या एकदा एकदा पुढे घेऊन टाकूयात. इथे टू घेतला, टूने टूने टूला डिवाइड होईल, टू वन जा टू, पण तीनला होणार नाही म्हणून काय केलं आपण तीन पुन्हा खाली घेतला आणि थ्रीला डिवाइड करण्यासाठी आपल्याला इथे थ्री घ्यावं लागेल, थ्री वन जा थ्री. आता जेवढ्या संख्या आल्या आहेत त्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, तर गुणाकार आपण करूयात. संख्या मांडून घ्या अगोदर, फाय मल्टिप्लाय फाय, इथे मल्टिप्लाय टू आणि मल्टिप्लाय थ्री. ठीक आहे, कशा संख्या मांडल्या आपण, फाय मल्टिप्लाय फाय आणि इथे टू आणि हे थ्री, ह्या सगळ्या संख्या उतरून आपण इथे घेतलेल्या आहेत. आता मल्टिप्लाय करताना पहिल्यांदा या दोन संख्येचा करा, फाय फाय जा ट्वेंटी फाय. ठीक आहे, आता ट्वेंटी फाय टू जा किती, ट्वेंटी फाय टू जा फिफ्टी आणि फिफ्टी थ्री जा किती वन हंड्रेड फिफ्टी. म्हणजे आपला Lcm जो आलेला आहे तो कसा आलेला आहे, काय आलेला आहे वन हंड्रेड फिफ्टी. पहिल्यांदा या दोघांनी एकमेकांना मल्टिप्लाय करायचं, यांचं जे काही उत्तर येईल त्यांनी पुन्हा तिसऱ्या संख्येला करायचं, तिसऱ्या संख्येला गुणून जे काही उत्तर येईल ते पुढच्या चौथ्या संख्येला मल्टिप्लाय करायचं आणि जे उत्तर येईल ते लिहून टाकायचं. अशा पद्धतीने आपण डिवायडेशन करू शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर आपण पुढचा गणित घेऊयात. बघा, ठीक आहे, आपण ऑड नंबर घेऊयात. बघा, आता या संख्येचा आपल्याला मल्ट Lcm आणि hcf काढायचा आहे, लसावि आणि मसावि काढायचा आहे. तर लक्षात काय ठेवायचं आहे बघा, आता या दोन संख्येना कशाने भाग जाईल, तर मला वाटतं या संख्या प्राईम नंबर आहेत. ठीक आहे, मूळ संख्या आहेत, म्हणजे अशा संख्या प्राईम नंबर म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येला ती संख्या ती स्वतः संख्या आणि एक याच संख्येने डिवाइड होऊ शकतं. मग आता थर्टीननी थर्टीला कशाने मल्टिप्लाय डिवाइड होऊ शकतं, तर टूने होणार नाही, थ्रीने होणार नाही, म्हणजे कोणत्याही संख्येने होणार नाही, कारण प्राईम नंबर म्हणजेच काय, तर ती संख्या आणि एक या संख्येनेच त्याला डिवाइड होतं. तर मग थर्टीनला कशाने डिवाइड होईल, थर्टीनीच होईल, आणि सेव्हन्टीनला कशाने डिवाइड होईल, सेव्हन्टीनीच होईल. म्हणजे या दोन संख्येला कशानेच भाग जात नाही. म्हणजे जेव्हा जर त्या संख्येला कशानेच सारखा भाग जात नसेल तर त्याचा एच सी एफ असतो एक.
काय लक्षात ठेवायचं आहे, जर सारखा भाग देऊन कोणत्याच असा अंक नाही की त्या संख्येने भाग जातोय तर त्यावेळेस आपला एच सी एफ काय असतो, एक असतो. ठीक आहे, आता आपल्याला Lcm काढायचा आहे. Lcm काढण्यासाठी काय करतो आपण, खाली एक येणं गरजेचं असतं. तर आपण काय करूया, आता या दोघांना कशानेच भाग जात नाही, म्हणजे ही या संख्या आपण एकदा एकदा मांडून घेऊयात. थर्टीन वन जा थर्टीन, थर्टीन सेव्हन्टीनला डिवाइड होणार नाही म्हणून सेव्हन्टीन आपण काय केले, जसेच्या तसे खाली घेतले आणि सेव्हन्टीनला कशाने भाग जाईल तर सेव्हन्टीन जाईल, सेव्हन्टीन वन जा सेव्हन्टीन. ठीक आहे, तर आता नंतर काय करायचं आहे आपल्याला, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. आता खाली वन वन आलेला आहे म्हणजे आपल्याला फक्त काय राहिले, मल्टिप्लाय करायचं राहिले. मग या दोन संख्यांचा इथे मांडून घेऊया, थर्टीन मल्टिप्लाय सेव्हन्टीन. ठीक आहे, आता मल्टिप्लाय करायचं म्हटल्यानंतर आपण मांडून घेऊयात, रफ पेजवर मांडून घ्यायचं आणि गणित सोडून घ्यायचं. सेवन थ्री जा ट्वेंटी वन, सेवन वन जा सेवन आणि टू आले नाईन, आणि इथे झिरो द्यायचा, वन डिवाइड करताना इथे झिरो द्यायचा, थ्री वन जा थ्री आणि वन प्लस करा, वन नाईन आणि थ्री किती झाले, ट्वेल्व झाले आणि इथे दोन, म्हणजे टू हंड्रेड ट्वेंटी वन हा आपला काय आहे, Lcm आहे. म्हणजे अशा गणितामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, जर आपल्याला ऑड नंबर दिलेले अस सॉरी प्राईम नंबर जर दिलेले असतील तर प्राईम नंबरच्या एकमेकांचा गुणाकार हाच त्याचा L C F असतो, सॉरी Lcm असतो. ऑड प्राईम नंबर जर दिलेले असेल, मूळ संख्या जर दिलेल्या असेल तर त्या मूळ संख्यांचा गुणाकार हाच आपला Lcm असतो. आणि त्याचा जर H C F काढायचा झाला तर जे प्राईम नंबर आहेत त्यांना कोणत्याच संख्येने आपण डिवाइड करू शकत नाही, म्हणून त्यांचा H C F जो आहे तो एक असतो. ठीक आहे, गणित बघून घ्या व्यवस्थित आणि स्क्रीनशॉट काढून घ्या.